कल्याण शहरामध्ये चक्क मालवाहतूक टेम्पोमधून शाळकरी मुलं प्रवास करत असल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती आणि याच बातमीची परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दखल घेतली. संबंधित टेम्पोवर कारवाईचे Pratap Sarnaik यांनी आदेश दिले. महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय, झी चोवीस तासच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय. कल्याण शहरामध्ये चक्क मालवाहतूक टेम्पोमधून शाळकरी मुलं प्रवास करत असल्याची बातमी काल झी चोवीस तासनं दाखवली होती आणि चोवीस तासातच या बातमीची परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी दखल घेतली. संबंधित टेम्पोवर कारवाईचे Pratap Sarnaik यांनी आदेश दिले. तर या सगळ्या प्रकरणी आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी Pratap Sarnaik यांच्याशी बातचीत केली, पाहूयात.
परिवहन मंत्री Pratap Sarnaik सध्या आपल्यासोबत आहेत. अ, सर, झी चोवीस तासच्या अ, बातमी दाखवलेली आहे आणि तिथे व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की शालेय विद्यार्थ्यांची वाहतूक ही अक्षरशः एका टेम्पोतून केली जाते. ते स्कूल बस किंवा स्कूल व्हॅनचे कुठलेही नियम पाळले जात नाही.
नाही, फक्त कल्याणलाच नव्हे, महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी पालकांचीही जबाबदारी काही असताना सुद्धा पालक सुद्धा धोका पत्करतात आणि विद्यार्थ्यांना अशा पद्धतीनं म्हणजे वाहतूक करणारे जे टेम्पो असतात किंवा काही रिक्षा असतात ह्यामध्ये कुठल्याही परवानगी न घेता हे बेकायदेशीररित्या वाहतूक करत असतात. एका टेम्पोवर दंडात्मक कारवाई करून सुद्धा हे प्रकरण थांबणार नाही. माझ्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या पालकांना सुद्धा आव्हान आहे की विद्यार्थी आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांना अशा टेम्पोमधनं, रिक्षामधनं वगैरे बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या कुठल्याही गाडीमधनं तुम्ही पाठवू नका. शासनाचा आदेश धाब्यावर बसून ते अवैधरित्या अशी जर प्रवासी वाहतूक करत असेल तर त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करावी लागेल. किंबहुना जर त्या नोटिसीला त्यांनी प्रतिसाद दिला नाही आणि तरीही त्यांनी चालू ठेवलं तर त्यांच्या डायरेक्टरवर एफ आय आर दाखल करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ह्या खाजगी वाहतूक ॲपच्या माध्यमातून जे लोक करतात, उबर आहे, ओला आहे, रॅपिडो आहे, ह्याचा आधार घेत असतात. परंतु अद्यापर्यंत आम्ही फोर व्हीलरला परवानगी दिलेली आहे. टू व्हीलरची पॉलिसी आता लगेच ह्या दोन चार दिवसामध्ये आमची पॉलिसी जाहीर होईल ह्याच आठवड्यामध्ये आणि ती आम्ही डिक्लेअर करू.
खूप खूप धन्यवाद. कॅमेरामन धीरज मनीषा पाठक, झी चोवीस तास मुंबई.